Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. सराईत गुन्हेगार सचिन उर्फ बॉबी संभाजी शिंदे यास एम पी डी ए कायद्यान्वये दुसऱ्यांदा स्थानबद्ध. सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सचिन उर्फ बॉबी संभाजी शिंदे वय एकेचाळीस वर्ष, राहणार आवसे वस्ती, अमराई, सोलापूर यास एम पी डी ए अधिनियम एकोणवीसशे एक्क्याऐंशी अन्वये दिनांक तेरा सात दोन हजार बावीस रोजी स्थानबद्ध केले आहे. सचिन उर्फ बॉबी संभाजी शिंदे हा मागील अनेक वर्षापासून आर्थिक फायदा मिळविण्यासाठी दहशत व भीती घालून नागरिकांविरुद्ध गुन्हेगारी वर्तन केले आहे. तो स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी व्यापारी व सामान्य नागरिक यांना दहशत व भीती घालून मरियाई चौक, आवसे वस्ती, अमराई, थोबडे वस्ती, देगाव रोड, गवळी वस्ती, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक, न गंगानगर, रामलाल चौक, लक्ष्मी चाळ, हब्बू वस्ती, रिलायन्स मार्केट, पार्क चौक या परिसरात गंभीर स्वरूपाचे गुन्हे करीत आहे. या परिसरात घातक शस्त्रनिशी फिरून हल्ला करणे, खंडणी मागणे, गंभीर दुखापत करणे, जबरी चोरी करणे, अपहरण करणे, बेकायदेशीर जमाव क- जमवून गैरकृत्य करणे, घातक हत्यारे बाळगणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, सरकारी नोकरावर हल्ला करणे यासारखे गंभीर गुन्हे करत असतो. अशा प्रकारची गुन्हेगारी कारवाई करून सचिन उर्फ बॉबी संभाजी शिंदे याने परिसरात दहशत व भीती निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण केली आहे. अशा प्रकारे त्याने परिसरात दहशत निर्माण करून स्वतःस धोकादायक इसम म्हणून सिद्ध केले आहे. सचिन उर्फ बॉबी संभाजी शिंदे याचे विरुद्ध शहरातील फौजदार चावडी व सलगर वस्ती पोलीस ठाण्यात एकूण नऊ गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल कर असल्याच्या नोंदी आहेत. त्यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार सतरामध्ये कलम तीन एम पी डी ए एकोणवीसशे एक्क्याऐंशी अन्वये व सन दोन हजार एकोणवीसमध्ये कलम छप्पन एक अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणवीसशे एक्कावन्न अन्वये कारवाई करण्यात आली होती. सचिन उर्फ बॉबी संभाजी शिंदे यांच्या वे वर्तनात कोणताच बदल झाला नाही. पुन्हा त्यांनी सन दोन हजार बावीसमध्ये अलीकडील काळात तडीपार आदेशाचा भंग करून सरकारी नोकरावर हल्ला करण्यासारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला आहे.
सचिन उर्फ बॉबी संभाजी शिंदे याच्या विरुद्ध वेळोवेळी कार्यवाही करूनही त्याच्या गुन्हेगारी वर्तनामध्ये कोणतीच सुधारणा झाली नाही. त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त यांनी त्यास एम पी डी ए अधिनियम एकोणवीसशे एक्क्याऐंशी अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले आहेत. त्यास आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यासाठी पर रवानगी करण्यात आली आहे. माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, सोलापूर शहर यांनी कार्यभार स्वीकारल्यापासून एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्धतेची दुसरी व या वर्षातील सहावी कार्यवाही आहे. माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्या आदेशाप्रमाणे माननीय बापू बांगर, पोलीस उपायुक्त गुन्हे विशा यांचे नियोजन व मार्गदर्शनाखाली स सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर प्रीती टिपरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुनील दोरगे, पोउपनी पोउपनी विशेंद्र सिंग बायस व विशेषतः एम पी डी ए पथकातील अंमलदार पोना आठशे तेहतीस विनायक संगमवार, पोना बाराशे चौपन्न सुदीप शिंदे, पोशी एकोणवीसशे सोळा अक्षय जाधव, पोशी सहाशे चौपन्न विशाल नवले यांनी व वपोनी श्री उदयसिंह पाटील यांचे सहकार्याने सदरची कामगिरी पार पाडली आहे. शहरात सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सर्व पोलीस ठाणे हद्दीतील अवैध व्यवसाय करणारे, सराईत गुंड, समाजविघातक कृत्य करणारे यांची यादी तयार करण्यात आली असून सन दोन हजार बावीसमध्ये येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एम पी डी ए कायद्यान्वये अशीच कारवाई सुरू राहणार आहे. डॉक्टर प्रीती टिपरे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, सोलापूर शहर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.